मी अरुण घोडके, Shivchintan. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापूर्वी महाराष्ट्राची ही भूमी वारकरी संप्रदायाने पुनीत झालेली होती. वारकरी संप्रदाय हा धर्म नव्हता, तर ती एक क्रांती होती, सामाजिक व वैचारिक क्रांती होती. राजकारण हा संतांचा विषय नव्हता. राजाश्रयाखाली राहून समाजाला अध्यात्माचे, नीतीचे, साधनसूचितीचे धडे देणे हा संतांचा धर्म होता. त्या त्या धर्माच्या संतांचे धर्मजागृती हे काम होते, तर राजयोगाचे राष्ट्रजागृती हे काम. संत धर्म हा खडतर असला तरी तो स्वच्छंद, स्वतंत्र, मुक्त, मर्यादित व निर्भय असतो. तर राजधर्म हा गतिमान, सर्वव्यापक, प्रतिकात्मक, अमर्याद, आव्हानात्मक असतो. म्हणून नैतिक, तात्विक व शास्त्रीयदृष्ट्या संत हे अध्यात्मात मोठे असू शकतात, पण राजयोगाचे काम हे राष्ट्रजागृतीचे असते, हेही लक्षात घेणे गरजेचे असते. त्यावेळेला धर्मव्यवस्था, समाजव्यवस्था, जातीव्यवस्था याच्या विरुद्ध तमाम शेतकरी, कष्टकरी, धारकरी आणि वारकरी जनतेचा एक प्रकारचा उठाव असतो व त्यालासुद्धा एक सिद्धांत व सुसूत्रता असते. ती या तत्वावरती आधारलेली होती आणि ती तीन तत्व म्हणजे समता, एकता आणि ममता हीच होत. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.